कर्जत तालुक्यातील कशेळे येथील नाभिक समाजाच्या वतीने हुतात्मा दिन केला साजरा. रात्री आठ वाजता मशाल पेटवून घोषणा देत सिद्धगडकडे जाण्यास निघाले.
अमर रहे, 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 अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, तेरा नाम रहेगा. जब तक सूरज नाम रहेगा, तेरा नाम रहेगा. भारत माता की जय. वंदे मातरम.
कर्जत तालुक्यातील कशेळे येथील नाभिक समाजाच्या वतीने हुतात्मा वीरभाई कोतवाल व हिराजी पाटील या दोन वीर सुपुत्रांची एक जानेवारी रोजी कशेळे येथे पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कशेळे येथून रात्री आठ वाजता मशाल पेटवून घोषणा देत सिद्धगडकडे जाण्यास निघाले.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, पाटील अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, भाई तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, भाई तेरा नाम रहेगा. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. साहेब आंबेडकरांची जय हो.
कर्जत तालुक्यातील माथेरान येथील क्रांतीवीर हुतात्मा भाई कोतवाल व मानिवली येथील हिराजी गोमाजी पाटील यांना ब्रिटिशांविरुद्ध लढताना दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी मुरबाड तालुक्यातील सिद्धगड सिद्धगड येथे वीरमरण आले होते. त्यावेळी सर्वांनी त्या दिवशी सर्वांना त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सिद्धगडला दोन तारखेला सर्व नाभिक समाज आणि इतर समाजातील कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित असतात. यावेळेस कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित ना नाभिक समाज ता तालुका अध्यक्ष दिलीप शिंदे, गणेश शिंदे, समीर शिंदे, प्रमोद शिंदे, विनोद शिंदे, भूषण शिंदे, रोशन शिंदे, महेश शिंदे, प्रभाकर शिंदे, प्रमोद शिंदे, संगम सोनावणे, प्रसाद तुपे, नरेश शिंदे, विवेक शिंदे, दीपक पवार, प्रसाद क्षीरसागर, अर्जुन सकपाळ, आशिष क्षीरसागर, साहिल जाधव, निखिल जाधव, प्रसाद शिंदे, मयूर सकपाळ, सचिन राणे, अरुण हारफुडे, कुमार शेळके, नितीन महाडिक असे अनेक कार्य.